त्यांचा सन्मान केलेला आहे आणि चांगल्या माणसाचा इथं सन्मान होतो. वस्ताद होणं तेवढं सोपं नव्हे, तालीम चालू ठेवू नये. धन्यवाद. आता घ्या बसून. धन्यवाद. राजवर्धन गायकवाड वाळवा ऋषिकेश भोसले अशी कुस्ती झाला आहे. इथली पोरं काढावं, इथली रामभाव, इथली पोरं काढाई. माणसांना मागच्या कुस्त्या दिसत नाही. ए पोरा, ए ये बसून मागं बस की तिकडं. 4 मध्ये 3 नंबर आर्यन मोरे रायबाग, वडे रायबाग आणि सौरभ कंसे येडे निपाणी. मगाशी म्हणलं येडे निपाणीला पोरं बरीच तयार झाली. कुस्तीची सुरुवात होते आता इथं.
वीरधवल सुभाष होरे यांच्या वतीने अभिनंदन होरे आणि यांच्या वतीने कुस्तीला सुरुवात होत आहे.
प्रत्येक कुस्ती काटाने खट्ट घेतलेली आहे. समोर उभा राहिलेली. ए पोरा, ए या बसून घ्या तिथं. उभा राहील नाही कुणी.
हो लागलं.
नंदू पाटलांचा पट्टा वाळवा विजय झाला.
आहे बघ नंदू पाटलाचा पट्टा.
गजानन तुकाराम तांबे, शिवाजी बापू कदम, सागर बजरंग पाटील, मिलिंद विष्णू.